नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. शाकाहारी जेवण म्हटलं की गोडाधोडाचा पदार्थ आला तर त्यामध्ये घरी बनवलेला पदार्थ त्यांपैकी एक म्हणजे शेवयाची खीर. तर ती कशी बनवायची चला तर मग आज आपण पाहूया. त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत. थोडेसे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. मोठे दोन चमचे साखर घेतलेली आहे, बदामाचे काप करून घेतलेले, पिस्ता कट करून घेतलेला आहे, वेलची पूड घेतलेली आहे, थोडंसं जायफळ हवं तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं जायफळ घेऊ शकता. आणि इथे साधारणतः दोन ग्लास दूध घेतलेलं आहे. मार्केटमध्ये खिरीसाठी ज्या शेवया मिळतात त्या थोड्याशा ब्राऊन कलरमध्ये असतात आणि तुम्ही ह्या पाहू शकता या थोडं तुम्हाला पांढऱ्या शुभ्र अशा दिसत असतील. या गावाकडून आणलेल्या खिरीसाठी स्पेशल खिरीसाठी अशा शेवया गावाकडे भेटतात, त्या मी घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही बाहेर जर मार्केटमध्ये पाहिल्या तर थोड्याशा तांबूस ब्राऊन कलरमध्ये असतात, त्या शेवया ज्या आहेत त्या खिरीसाठी वापरल्या जातात. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि ती छान अशी गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. दोन चमचे तूप घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला या शेवया घालायच्या आहेत. कढई गॅसवरती ठेवली तोपर्यंत लाईट गेलेली आहे, त्यामुळे कढई थोडीशी जास्त तापलेली होती. मी पटकन त्यामध्ये शेवया घातलेल्या आहेत आणि गॅसची फ्लेम लो करून मंद गॅसवरती आपल्याला या शेवया छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मंद गॅसवरती हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या. शेवयाची खीर बनवत असताना शेवया छान अशा भाजून घेतल्या तरच खीर छान अशी टेस्टी बनते आणि शेवया मोकळ्या सुटसुटीत खीरीमध्ये तुम्हाला राहतील. त्यासाठी छान अशा तुम्ही इथे पाहू शकता शेवयाचा कलर पूर्णपणे असा चेंज झालेला आहे आणि एकसारखा हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. हाय फ्लेमवरती जर तुम्ही भाजल्या तर शेवया एकसारख्या भाजल्या जात नाहीत. लो फ्लेमवरती छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता शेवया छान अशा भाजलेल्या आहेत. आता आपल्याला त्यामध्ये दूध मिक्स करायचं आहे. साधारणतः अर्धा लिटर म्हणजे दोन ग्लास त्यामध्ये दूध मी घातलेलं आहे. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. शेवयामध्ये घातलेलं दूध आहे ते छान असं त्या दुधाला उकळी आलेली आहे. आता आपल्याला इथे दोन चमचे साखर घालायचे आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे मोठे दोन चमचे साखर घातलेले आहे. त्यामध्ये साखर घातल्यानंतर छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि थोडीशी वेलची पूड त्यामध्ये घातलेली आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता. शेवया दुधातील ज्या शेवया आहेत त्या छान अशा शिजलेल्या आहेत आणि खीर आपली तयार आहे. सर्वात शेवटी आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड घालायची आहे. खिरीसाठी ज्या शेवया घेतल्या जातात त्या शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि मी ज्या शेवया घेतलेल्या त्या खूप बारीक शेवया होत्या, त्यामुळे त्या पटकन शिजलेल्या आहेत. उकळी आल्यानंतर दोन मिनिटात त्या शेवया छान अशा शिजलेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता. ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं जायफळ तुम्ही त्यामध्ये घालू शकता. मी थोडंसं जायफळ त्यामध्ये घातलेलं आहे.
जायफळाचा जो स्वाद आहे तो खिरीमध्ये छान लागतो, म्हणून थोडंसं जायफळ घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करू शकता. आपण त्यामध्ये वेलचीपूड घातलेलीही आहे आणि खीर आपली तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता. थंड झाल्यानंतर थोडीशी घट्टसर होईल. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे आणि खाण्यासाठी खीर तयार आहे. चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर ही खाऊ शकता. शाकाहारी जेवणामध्ये बनवला जाणारा, घरी बनवला जाणारा पदार्थ, त्यांपैकी एक पदार्थ तो म्हणजे शेवयाची खीर. बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अचानक कोणी पाहुणे येणार असतील आणि शाकाहारी जेवणाचा जर बेत असेल तर या पद्धतीने खीर बनवू शकता किंवा काही गोडाधोडाचं खाण्याची इच्छा झाली असेल तर अशावेळी ही खीर बनवली तर चवीलाही अप्रतिम लागते आणि सहज सहजरित्या कमी वेळामध्ये झटपट होणारी अशी ही शेवयाची खीर आहे. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.